नवेगाव खैरी ते कोलितमारा किंवा नवेगाव खैरी ते किरंगी सर्रा अशा पद्धतीचं हे सुमारे वीस किलोमीटर हा पाण्याची तीनशे पासष्ट दिवस थोप असलेला परिसर आहे. याच ठिकाणी हे श्रीलंका बेट आहे, जे पाण्याच्या आतमधले एक आयलंड आहे. या आयलंडमध्ये एक नवीन आदिवासी संस्कृती असलेलं एक गाव स्थापित करण्याचा उद्देशाने मी आज श्री राजीव जालनापूरकर यांना घेऊन आलेलो आहोत. आणि नव्यानेच आपण अनेक बोट या ठिकाणी अशा घेतलेल्या आहेत. त्यापैकी एक सोलर बोट ही नवीन या ठिकाणी आली आहे, जी ट्वेंटी फोर सीटर आहे. आणि ट्वेंटी फोर सीटर या बोटनी आता एक नवीन प्रवास आपण पहिल्यांदा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहोत. यापूर्वी मी अनेकदा डोंग्यानी, राफ्टिंगनी किंवा कयाकनी किंवा स्पीड बोटनी या ठिकाणी आलेलो आहोत, परंतु सोलर बोटनी पहिल्यांदाच हा प्रवास या ठिकाणी येत होत आहे. आणि या ठिकाणी ही पूर्णपणे डॉक्युमेंटरी दाखवण्यासाठी अतिशय सुसज्ज अशी ही बोट आहे आणि सोलर असल्यामुळे अजिबात आवाज या ठिकाणी येत नाही. या पूर्ण परिसरामध्ये एक मोठे मोठे क्रोकोडाईल आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यासोबतच आता व्हर्च्युअल रियालिटीनी हा प्रवास फाय डी इमेजनी डॉक्युमेंटरीने आपल्याला करण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. त्यासाठीच मी श्री जालनापूरकर यांना घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. ड्रोन शूटिंग करून हा जो प्रवास आहे तो अत्यंत आनंदमयी आहे, आनंद देणारा तर आहेच, सोबत वेगवेगळ्या पद्धतीचे बर्ड्स हे देखील आपल्याला या प्रवासात पाहायला मिळतात. मला असं वाटत नाही की पूर्ण देशामध्ये कुठेही नॅशनल पार्कच्या आत आतमध्ये जी एक अशी नदी आहे की जिथे तीनशे पासष्ट दिवस पाणी असतो आणि पाण्याची थोपी कॉन्स्टंट असते आणि ईस्ट पेच आणि वेस्ट पेचला पेच अभयारण्याला दोन पार्टात विभागित विभागणारा हा जो प्रवास आहे हा अतिशय म्हणजे टायगरला पाहून ज्या पद्धतीचा आनंद असतो त्या पद्धतीचाच आनंद क्रोकोडाईलला पाहून सायटिंग करून देखील होतो. आणि कदाचित अनेकदा टायगर देखील ही नदी क्रॉस करत असेल आणि मला अपेक्षा आहे की कधीतरी टायगरची क्रॉसिंग देखील या नदीतून आपल्याला पाहायला मिळणार आहे. इतर जे विविध हरिण किंवा सांबर वगैरे अशा पद्धतीचे जे प्राणी आहेत ते देखील ही नदी क्रॉस करत असतील आणि त्यामुळे देशाच्या कुठल्या जंगलात नाही आहे अशा पद्धतीचा एक अद्भुत आणि अविस्मरणीय प्रवास पेंचच्या या नवेगाव खैरी ते किरंगी छर्रा किंवा किरंगी छर्रा कोलितमारापासून तर ते कुवारा भिसन किंवा नवेगाव खैरी अशा पद्धतीचा एक प्रवास आहे. या प्रवासाच्या या साईडला कधी वेगवेगळे स्टेशन्स आहे आणि राईट साईडला देखील वेगवेगळे स्टॉप आहे, ज्यामध्ये आपल्याला प्रवासी बोट म्हणून याचा वापर करता येईल. भविष्यात आपल्या भागात पर्यटनाच्या संख्येत पर्यटकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. इथं कृषी पर्यटन केंद्र देखील कोलितमारा सुरू केलेलं आहे. सोबतच जे अमलतास ईस्ट पेचला आणि वेस्ट पेचला कोलितमारा या ठिकाणी खूप मोठं एक कॅम्पस आपण डेव्हलप केलेला आहे. त्यासोबतच या पूर्ण परिसरामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येऊ लागलेले आहे, परंतु इंटरनॅशनल पर्यटक, विदेशातील पर्यटक जेव्हा या ठिकाणी येतील अशा पद्धतीची सुविधा जर निर्माण झाली तर त्यांची पेईंग कॅपॅसिटी फार जास्त असते आणि म्हणून भविष्यामध्ये फॉरेन टुरिस्ट या ठिकाणी येतील अशा पद्धतीची एक नवीन सुविधा या ठिकाणी निर्माण करत आहे. या भागाचा लोकांचा आर्थिक प्रगती, या भागाच्या लोकांच्या उत्पन्नात वाढ, या भागात पर्यटक आला म्हणजे या भागाच्या लोकांना रोजगार, अशा पद्धतीचे विविध उपक्रम कोलितमारा, कुवारा भीमसेन, सिल्लारी या परिसरात आपण करत आहोत. डार्क स्काय देखील या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपण पॅराग्लायडिंग सुरू केलेली आहे, पॅरामोटरिंग सुरू केलेली आहे, सोबतच हॉट एअर बलून सुरू केलेला आहे आणि आता व्हर्च्युअल रियालिटीचं वेगवेगळे प्रयोग आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि मला विश्वास आहे की भविष्यामध्ये एक प्रगतीच्या दिशेने जी आपली वाटचाल सुरू आहे त्या वाटचालीमध्ये हे सर्व अतिशय महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. आणि लवकरच एम टी डी सी मार्फत जे पंधरा कोटी रुपयाचा प्रकल्प मी मंजूर केलेला आहे त्यामध्ये पाच कोटी रुपयाची एक अशी हाऊस बोट आहे की ज्यामध्ये तीन बेडरूम आहे, एक जॅकुझी आहे <clears throat> आणि सोबतच एक रेस्टॉरंट देखील त्या ठिकाणी आहे. या भागामध्ये तरंगता रेस्टॉरंट देखील आणण्याचा माझा प्रयत्न आहे आणि ते लवकरात लवकर या ठिकाणी येईल अशा पद्धतीची मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. आणि या भागाच्या पर्यटनाला वाढ वाढ ही निश्चितपणे मोठ्या गतीने होईल आणि भविष्यात मोठ्या प्रमाणात पर्यटकांची संख्या वाढेल. आपण सर्वांनी या प्रवासात सहभागी व्हावं, या प्रवासाचा आनंद घ्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.